प्रभादेवी सर्कलच्या सुशोभीकरणावरून ठाकरेंच्या सेनेचे आणि शिंदेच्या सेनेचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले. प्रभादेवी सर्कलवर दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये वाद झाला. प्रभादेवी सर्कल इथल्या कामावरून दोन्ही गटात हा वाद झाला आणि दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांचा वर्क ऑर्डर असल्याचा हा दावा आहे. दादर पोलीस ठाण्यामध्ये दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांविरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल झालाय. या अगोदर देखील प्रभादेवी इथं दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा असाच वाद झालेला होता.
अरे थांबा ना यार.
आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधी मनशी पाठक सध्या आपल्याबरोबर जोडल्या गेल्यात. मनशी, हा वाद पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा पोहोचलाय, काय नेमकं आता या संदर्भातले पुढचे तपशील आहेत?
खरं तर दादर माहीम मतदारसंघ यामध्ये दोन्ही शिवसेनेचा वाद होणं, राडा होणं हे आता नवीन राहिलेलं नाहीये. ज्या सर्कलवर हा वाद काल रात्री झालेला आपण बघतो आहोत व्हिज्युअल्समध्ये, या दृश्यांमध्ये, याच सर्कलच्या संदर्भात, याच सुशोभीकरणाच्या संदर्भात आणि याच मुद्द्यावर यापूर्वी सुद्धा दोन्ही शिवसेनांमध्ये वाद झालेला आहे. दोन्ही शिवसेना म्हणजे अर्थातच सदा सरवणकर शिवसेना शिंदे पक्षाचे आणि दुसरीकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे त्या ठिकाणचे आमदार असणारे महेश सावंत. तर या दोघांवरही आता अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ज्या पद्धतीने हा वाद झालेला आहे, अक्षरशः कार्यकर्ते एकमेकांच्या अंगावर धावून गेलेले आपल्याला या दृश्यांमध्ये दिसत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं की या प्रभादेवी सर्कलचं सुशोभीकरणाचं जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते यापूर्वीच देण्यात आलेलं आहे, वर्क ऑर्डर काढण्यात आलेली आहे. मात्र सदा सरवणकर यांच्या बाजूचा हा दावा आहे की या पद्धतीचं कशा पद्धतीचं इथे सुशोभीकरण व्हावं हे आम्ही ठरवणार, जे काही कॉन्ट्रॅक्टरला सूचना द्यायच्या आहेत त्या आम्ही देणार.
हम्म
मात्र त्याच्या विरोधात पुन्हा एकदा महेश सावंत देखील उभे राहतात आणि त्यांचा देखील आग्रह आहे की आमच्या कल्पकतेनुसारच याचं सुशोभीकरण होईल. त्यामुळे या सगळ्या प्रकरणात एक लक्षात घेतलं पाहिजे की दादर माहीमकरांच्यासाठी त्यांची ओळख असणारा जो प्रभादेवीचं हे सर्कल आहे, प्रभादेवी हे अक्षर लिहिलेलं जे सर्कल आहे, जी ओळख आहे या संपूर्ण परिसराची, त्याचं सुशोभीकरण बाजूलाच राहिलेलं आहे.
हम्म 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 जी
त्याचा सुशोभीकरणाला अजूनही मुहूर्त लागलेला नाहीये.
हम्म
मात्र दुसरीकडे या दोन्ही पक्षांमध्ये, या दोन्ही शिवसेनांमध्ये वादाची ठिणगी मात्र आपल्याला वारंवार पेटताना बघायला मिळते.
ठीक मनशी, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी आणि जरूर अपडेट आपल्याकडून याबाबतचे जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. मनशी पाठक आमच्या प्रतिनिधी आपल्याबरोबर होत्या.